Buldhana जिल्ह्यातील एका नवजात बाळाच्या पोटातून एक नव्हे तर दोन मृत अर्भक काढण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अमरावतीच्या विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात डॉक्टरांनी यशस्वी शस्त्रक्रिया करून बाळाच्या पोटातून तीन इंचांचे दोन मृत अर्भक बाहेर काढले. तीन दिवसांच्या या नवजात बाळावर तब्बल बारा लोकांच्या वैद्यकीय पथकाने शस्त्रक्रिया केली. त्यामध्ये पाच डॉक्टर, चार नर्सेस आणि अन्य सहाय्यक कर्मचारी होते. बाळाच्या पोटाला बारा टाके पडले असून सध्या त्याची प्रकृती ठणठणीत आहे. विशेष म्हणजे देशातील अशा प्रकारची ही पहिलीच घटना असल्याचे सांगितले जात आहे. एका नवजात पुरुष जातीच्या बाळाच्या पोटातून दोन मृत अर्भक आढळल्याने वैद्यकीय क्षेत्रातही याची जोरदार चर्चा आहे.
मॅडम, काय सांगणार, कशा प्रकारे शस्त्रक्रिया झाली, किती तास लागले आणि किती साधारणतः लोक होते, नेमकं काय होतं त्यामध्ये?
अ, ही जी अ, शस्त्रक्रिया होती ही तीन दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्ससारखे पण अ, जीव नसणारे अ, अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही अ, दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला होता. तर ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक सव्वा तास लागला. आणि या स शस्त्रक्रियेमध्ये मी डॉक्टर उषा गजभिये, डॉक्टर नवीन चौधरी, आपल्या इथे paediatric surgeon, senior paediatric surgeon आहेत, डॉक्टर मंगेश मेंढे सर जे आज आपल्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुपरिटेंडंट म्हणून कार्यरत आहेत, डॉक्टर
मॅडम, ही जी शस्त्रक्रिया आहे ही मेडिकली
ॲनास्थेटिस्ट डॉक्टर संजय महातपुरे पण होते आणि सर डॉक्टर निलेश पाचपुते हे पेडियाट्रिशियन आहेत.
सहतमुरे पण होते, निलेश पाचपुते.
मेडिकली ही शस्त्रक्रिया किती चॅलेंजिंग होती, काय कॉम्प्लिकेशन्स आले?
शस्त्रक्रिया चॅलेंजिंग असतेच, कारण की तीन दिवसाच्या बाळामध्ये तुम्ही जर मोठी शस्त्रक्रिया करता ज्याच्या पोटामध्ये दोन बाळ आहेत आणि ते तुम्हाला काढायचे आहेत, त्याला रक्त सप्लाय पण असतो, तो रक्त सप्लाय नॉर्मल शरीराच्या अवयवाला जोडलेला असतो आणि त्यापासून तुम्हाला ते सेपरेट करावं लागते. तर शस्त्रक्रिया एक तर छोटं बेबी असल्यामुळे, दुसरं त्याचे अवयव शरीरात पूर्ण मोठं बाळ असल्यामुळे आणि मोठी ट्यूमर असल्यामुळे ते आपल्याला चॅलेंजिंग राहतं.
तर मेल बच्चूमध्ये झालेले आहे आणि मेल बच्चूमध्ये दोन मेल बच्चू निघालेले आहे. तर मला तरी असं वाटते की बा महाराष्ट्रात हे पहिली केस असावी, कारण यांनी दोन पिडियाट्रिक सर्जन आहे, यांचा एक्सपिरियन्स पण खूप आहे, तरी यांच्या एवढ्या कारकिर्दीत दोन असलेल्या शस्त्रक्रिया कधी नाही केल्या आहे. तर मला असं वाटते भारतातली पण हे पहिली केस असू शकते. आणि महाराष्ट्र शासनाचा दवाखाना आहे, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय, जे फक्त नाशिक आणि अमरावती इथं आहे.
हे महाराष्ट्र शासनाचं एक चांगलं असं हॉस्पिटल आहे की इथं चांगल्या प्रकारे शस्त्रक्रिया पार पडत असतात आणि पाच जिल्ह्याचं हॉस्पिटल आहे, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि अमरावती. तर याचं कसं आपलं इतकी पब्लिसिटी झालेली आहे, माउथ टू माउथ पब्लिसिटी आहे. आपण असं जनजागरण नाही करत, पण माउथ टू माउथ पब्लिसिटी इतकी झालेली आहे की हे बच्चू डिलिव्हरीसाठीच छत्रपती संभाजीनगरला जात होतं, पण तिथच्या डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आणि वुमन्स हॉस्पिटलनं ते सीझर शस्त्रक्रिया केली. आणि त्यांचं पण बुलढाणा आरोग्य खात्याचं मी अभिनंदन करतो. आणि त्याच्यानंतर त्यांनी विचारविनिमय करून आपल्या दवाखान्याचं इतकी लौकिकता पाहून त्यांनी विभागीय संदर्भ सेवा इथं प्लॅस्टिक सर्जन जे नावाजलेले सर्जन आहेत आपल्या अमरावती जिल्ह्यातले, डॉ.